उन्हाळ्यामध्ये सगळ्यांच्या आवडतीचा मेन्यू असतो थंडगार आमरस आणि त्यासोबत गरमागरम टम्म फुगलेल्या पुऱ्या. तर आज तुमच्यासोबत आमरसाची रेसिपी शेअर करणार आहे. खूप जणांची तक्रार असते की मिक्सरमध्ये जर आमरस बनवला तर तेवढी छान टेस्ट येत नाही, किंवा खूप जणांचं असं देखील म्हणणं असतं की मिक्सरमध्ये रस बनवला की खूप लवकर काळा पडतो किंवा तेवढी छान टेस्ट येत नाही. तर तुम्हाला आज दोन अशा टिप्स देणार आहे ज्यामुळे तुमचा रस चवीला अप्रतिम सुमधुर असा बनून तयार होतो आणि परफेक्ट असा दाटसर देखील होतो. तुम्ही रस पाहू शकता, अतिशय छान दाटसर आणि किती छान सुमधुर असा दिसत आहे. तर याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं मी केशर आंबा घेतलेला आहे. आंबा घेताना आंबा हा ताजा असावा, खूप शिळा नसावा. तर आंबा ताजा आहे हे कसं ओळखायचं, तर आंब्याचं जे देठ आहे ते थोडंसं हिरवसर असलं पाहिजे, काळपट झालेलं नसलं पाहिजे. काळपट असेल तर आंबा खूप शिळा आहे हे समजायचं, किंवा तुम्ही थोडासा सुगंध घेऊन बघू शकता किंवा जे फ्रूटवाले त्यांना विचारून व्यवस्थित आंबा घेऊन यायचं. तर आंबे अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये ठेवलेले होते, का तर आंबे हे खूप उष्ण असतात, त्यामुळे थंड पाण्यात ठेवायचे म्हणजे ते नुकसान करत नाही. इथे बघा आंबा किती छान आहे, कट करून घेतलेला आहे. आणि आंबे पाण्यातून काढल्याच्या नंतर थोडेसे सुक्या कपड्याने मी पुसून देखील घेतले होते. तर इथे बघा तुम्हाला फोड एक कापून दाखवते. तर आजचा रस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अतिशय पटकन तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा एक फोड कट करून घेतली आणि त्याचा चमच्याने आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. हो, चमचा ना थोडासा असा पातळसर जो चमचा असतो ना त्याने खूप लवकर गर निघतो. जाड चमचा असला तर तुम्ही चाकूने देखील उलटा करून त्याचा गर काढून घेऊ शकता. हे बघा खूप सोप्या पद्धतीने हा गर निघला जातो आणि आपले हात देखील खराब होत नाही. तर मला रस बनवण्यात सगळ्यात सोपी पद्धत हीच वाटते आणि खूप हेल्दीसुद्धा. म्हणजे आपण ज्यावेळेस आंबा असा पिळून घेतो तर एखादा आंबा जर खराब असला तर तो सुद्धा आपल्या आमरसामध्ये जाऊ शकतो, त्यामुळे ही पद्धत सगळ्यात सोपी. एखादा आंबा जर खराब असला तर ज्यावेळेस आपण कट करतो त्यावेळेस आपण तो आंबा साईडला करू शकतो, पण जर असा आपण पिळून डायरेक्ट असा रसात पिळला की त्याचा खराब भागसुद्धा त्यात जाऊ शकतो, त्यामुळे ही पद्धत सगळ्यात छान आहे. तुम्ही या पद्धतीने रस नक्की एकदा ट्राय करा. तर याच पद्धतीने मी सगळ्या आंब्यांचा गर काढून घेतला होता. तर इथं मी पाच आंबे घेतले होते. हे बघा आता तुम्हाला मी कोयीचा देखील गर काढून दाखवते. कोयीचा गरसुद्धा अतिशय सोप्या पद्धतीने निघतो. जे साल आहे त्यांचा तर गर अतिशय सोप्या पद्धतीने निघतो, पण कोयीचा देखील थोडासा चाकूने आणि थोडासा चमच्याने जर तुम्ही व्यवस्थित काढून घेतला ना तर तो देखील अतिशय छान पद्धतीने निघतो. हे बघा इथं तुम्हाला चाकूने देखील काढून दाखवते. अतिशय पटपट हा गर निघतो.
तर तुम्ही याऐवजी जर तुम्हाला केशर आंबा नाही मिळाला तर तुम्ही हापूस आंबा किंवा बदाम आंबा देखील घेऊ शकता किंवा तुमच्या आवडतीचा एखादा आंबा असला तर तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. पण रसासाठी सगळ्यात उत्तम आंबा असतो तो म्हणजे केशर. का तर केशर आंब्याचा रस अतिशय छान आणि चवीला खूप जास्त छान लागतो, त्यामुळे तुम्ही केशर आंब्याचा रस एकदा तरी नक्की ट्राय करा. हे बघा, अतिशय सोप्या पद्धतीने कोयीचा पूर्ण असा गर निघालेला आहे. तर आमच्या लहानपणी आम्ही ज्यावेळेस आई रस करायला बसायची त्यावेळेस तिच्या बाजूला बसायचो आणि कोई कुणी असं हवं साल घ्यायचं कोणी कोई घ्यायचं, यामध्ये खूप मोठा आनंद असायचा. तर गर काढून तयार झालेला आहे. यामध्ये अर्धा कप साखर घातलेली आहे आणि महत्त्वाची टीप म्हणजे यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे, पाणी घालायचं अजिबात नाही आहे. तर इथे बघा, दूध घातल्यामुळे रसाची चव खूप जास्त वाढते. आणि शिवाय आपण बघा, ज्यावेळेस आपण एखाद्या ज्यूस सेंटरला जातो त्यामध्ये जेव्हा आपण मँगो ज्यूस ऑर्डर करतो तर तो ज्यूस किती चवीला छान असतो, त्यामध्ये दुधाचा वापर केलेला असतो. आणि रस काळा पडू नये त्यामुळे दुसरी टिप यामध्ये वापरायची आहे तो म्हणजे बर्फ. तर इथं बर्फाचे दोन क्यूब्स मी यामध्ये घातले होते, ज्यामुळे आपला रस काळा पडत नाही आणि दूध घातल्यामुळे आपला रस चवीला छान होतो, अतिशय दाटसर मस्त बनवून तयार होतो. तर दूध मी व्यवस्थित असं गरम करून छान थंड करून घेतलं होतं आणि त्यानंतर अर्धा कप दूध यामध्ये घातलं होतं. तर ही गोष्ट लक्षात असावी. नंतर हा रस पातेल्यामध्ये ओतून घेतलाय. हे बघा, तर तुमच्याकडे बर्फ जर नसेल तर तुम्ही काय करायचं ना, रस बनवायच्या आधी एक कपभर पाणी थंड करण्यासाठी ठेवायचं आणि ते पाणी तुम्ही यामध्ये वापरू शकता, म्हणजे रस अजिबात काळा पडणार नाही. ज्यावेळेस आपण मिक्सरमध्ये हा रस फिरवतो त्यावेळेस मिक्सरचं भांडं थोडंसं गरम होतं, त्यामुळे देखील रस काळा पडण्याची शक्यता असते. तर रसाचा रंग बघा किती छान आहे आणि अतिशय दाटसर हा रस बनवून तयार झाला होता. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये व्हॉट्सअपला तुम्ही शेअर करू शकता. तर याआधी मी आम्रखंड आणि पुरीची रेसिपी शेअर केली होती, ज्याला तुम्ही सगळ्यांनी भरपूर असं प्रेम दिलं. ह्या व्हिडिओला देखील तुम्ही खूप असं प्रेम द्याल अशी आशा करते. तर तुम्ही रस पाहू शकता, अतिशय छान पद्धतीने इथे आपला आमरस बनवून तयार झालेला आहे. आता हे तुमच्यावर आहे की तुम्हाला गरमागरम चपातीसोबत हा थंडगार रस खायचा आहे का गरमागरम पुरीसोबत हा एन्जॉय करायचा आहे, हे सर्वस्व तुमच्यावर आहे. पण या पद्धतीचा रस तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आपल्या व्हिडिओला देखील लाईक करा.
चला पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार आणि टाटा बाय.